माझे नाव नेहा दीपक भिवसने, इयत्ता सातवी, तुकडी ड. माझ्या विषयाचे नाव शिवचरित्रातून आपण काय शिकावे. माझ्या शाळेचे नाव आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड व माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शेंदुर्णी, राहणार शेंदुर्णी. छत्रपती शिवाजी महाराज हे मा केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर समस्त हिंदू जनाचे आराध्य दैवत आहेत. महाराजांचे आदर्श आणि प्रेरणादायी जीवनचरित्र आज आपल्यासाठी सर्वांसाठी यशस्वी जीवन जगण्याचा मूलमंत्र आहे. शिवचरित्रातून आज आपल्याला आदर्श जीवन जगण्याचे जीवन जगण्याचे जीवन जगण्याचे आणि जीवन जगण्याचे आणि अनेक जीवनमूल्य शिकायला मिळतात मिळतात. शिवरायांनी अतिशय प्रतिकूल अशा प्रतिकूल अशा आसमानी सुलतानी संकटावर मात करून त्यांच्यावर अनेक संकटाची मालिका सुरू झाली, पण महाराज डगमगले नाहीत. त्यांनी अफजल खान, शाहिस्ता खान, सिद्दी जौहरी, मिर्झा राजे जयसिंग, औरंगजेब अशा असंख्य शत्रूंशी त्यांनी मोठ्या धैर्याने सामना केला. म्हणजेच त्यांच्या त्यांच्या जन्माचे स्वागत अशा भयंकर दुष्काळाने झाले आणि ज्यांना अतिशय मातबर मुकाबला करावा लागला कारण का करावा लागला. असे निडर शिवाजी महाराज संकटसमयी कधी कसणारे नव्हते, तर शौर्याने लढणारे राजे होते शौर्याने लढणारे नव्हते. आज तरुणांना संकटमयी हताश निराश न होता होता आत्मविश्वासाने संकटाविरुद्ध लढण्याची प्रेरणा शिवचरित्रातून मिळते. शिवाजी महाराज एक कुशल संघटक राजे होते. माँसाहेब जिजाऊ आणि शहाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पुणे पुण्यातील मावळे भागात मावळ्यांच्या गडकिल्ल्याच्या साथीने स्वराज्याचा पाया घातला. आजच्या आजच्या काळात प्र आजच्या काळात प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात टिकवून ठेवले तर आपण आपण ठरवलेले ध्येय पूर्ण होऊ शकते. शिवराय प्रयत्नवादी राजे हो प्रयत्नवादी राजे होते, त्यामुळेच ते यशस्वीपणे स्वराज्य कार्य करू शकले स्वराज्य कार्य करू शकले. व्यसनाधीन लोक व्यसनाधीन लोक कधीही इतिहास घडवू शकत इतिहास घडवू शकत नाही इतिहास घडवू शकत नाही. शिवराय हे च चरित्रवान संपन्न राजे होते चरित्रवान संपन्न राजे होते. ते शत्रूच्या स्त्रियां स्त्रियांचा देखील त्यांनी आपल्या माता भगिनीप्रमाणे सन्मान केला. गा राजे गावच्या राजे गावच्या गु गुजर पाटलाच्या गुजर पाटलाच्या गुजर पाटलाच्या महिलेस बंद अंमल केली म्हणून त्याला चौरंगाची शिक्षा चौरंगाची शिक्षा देऊन स्वराज्यात स्त्रियांच्या सुरक्षेची हमी दिली. आपल्या काळात आपल्या काळात आजच्या काळात प्र महिलांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिवनीतीची गरज आहे. शिवाजी महाराज हे शिवाजी महाराज हे समानवादी आणि धर्मनिरपेक्ष राजे होते आणि मराठी अस्मितेचे पालन करणारे राजे होते पालन करणारे राजे होते. आग्र्याच्या आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला जात असता जा जात जाताना दरबार दरबारात साक्षात मृत्यू समोर दिसतानाही त्यांनी आप साक्षात समोर मृत्यू दिसत असतानाही त्यांनी स्वाभिमानाने मराठी बाणा दाखवून मुघल सत्तेचा प्रचंड मोठा हादरा हादरा दिला. आयुष्यात आयुष्यात स्वाभिमानाने, ताठमानेने जगायला शिवचरित्र शिकवते. जय जिजाऊ, जय शिवराय.